आहोत. संस्थेच्या वतीने एक तुम्ही वर्षभर चांगल्या पद्धतीने काम करत आहात, पुढच्या वर्षी तुम्हाला ती ऊर्जा मिळावी आणि शिक्षकांचा मान सन्मान व्हावा त्या दृष्टिकोनातून संस्थेच्या वतीनं हा आजचा सोहळा ठेवलेला आहे. ज्या व्यक्तीमुळे आपण शिक्षक दिन साजरा करतो ते आपल्या देशाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष प्रेसिडेंट सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या त्यांच्या जन्माच्या दिवशी आपण हा साजरा करतो. ज्या व्यक्तीनं जो व्यक्ती फिलॉसॉफी या क्षेत्रात त्यांनी नाव आपल्याला त्याचा इतिहास अवगत आहे की फिलॉसॉफी या विषयामध्ये त्यांनी ज आपल्या राष्ट्रातच नाही, बाहेर जगामध्येही आपल्या भारताचं नाव चांगल्या पद्धतीने उंचीवर पोहोचवण्यासाठी काम केलेलं आहे. त्यांनी एका साऊथमधून जाऊन कलकत्त्यामध्ये शिक्षण घेऊन आणि देशाचा राष्ट्राध्यक्ष म्हणण्यापर्यंतची मजल त्यांनी उप उपराष्ट्राध्यक्षही होते त्याच्या पहिल्या टर्ममध्ये. पण एक चांगली गोष्ट ही आहे किंवा एक कोइन्सिडन्स हा आहे, ज्यावेळेस ते पंतप्रधान झाले त्यावेळेस एकोणीसशे बासष्ट साल होता आणि त्याच साली आबासाहेबांनी पहिली निवडणूक आपली जिंकली होती. त्याच पंचवार्षिकच्या निवडणुकांमध्ये ज्यावेळेस आबा इथून पहिल्यांदा आमदार म्हणून गेले त्याच वेळेस ते राष्ट्र राष्ट्राचे आपले राष्ट्राध्यक्ष पहिले होते. ही एक कोइन्सिडन्स आहे. आणि ज्या माणसाच्या नावाखाली आपण शिक्षक दिन साजरा करतो, असंख्य शिक्षक घडून गेले पण त्यांचा सन्मान होण्यासाठी एक कोणता तरी दिवस असायला पाहिजे. आणि ज्या माणसानं फिलॉसॉफी या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं म्हैसूर सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक म्हणून काम केलं आणि भविष्यामध्ये राष्ट्राध्यक्ष झाले, ज्यांच्या सन्मानास्तव आपण शिक्षक दिन साजरा करतो. आणि मी वारंवार सांगतो की माझ्या आयुष्यामध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत, कारण का मी सातत्याने घराबाहेर शिक्षण घेत असताना एक पालक म्हणूनच शिक्षकाचं माझ्या आयुष्यामध्ये महत्त्व आहे. कारण का त्यांनी शेवटी त्याच्या हातामध्येच दोर असते की आपल्या बरोबर असलेलं, कारण का पालकांची एक मर्यादा येते काही शिक्षण घेत असताना. माझं शिक्षण काय चालू आहे हे सांगायलाच आमच्या घरच्यांना अवघड जायचं. एम बी बी एस पर्यंत ठीक आहे, पण एम बी बी एस नंतरचं शिक्षण आणि त्याच्यानंतरचं फेलोशिप हे सांगणंच कठीण होतं. काय करायला लागले पोरगे हेच माहीत नाही. तर या पद्धतीचं शिक्षण घेत असताना शिक्षक हाच एक महत्त्वाचा घटक माझ्या आयुष्यामध्ये राहिलेला आहे. त्यांनी फक्त मला मेडिकल सायन्सेस गोष्ट शिकवलेली नाही, पण जे काही येणाऱ्या पुढच्या ऑब्स्टॅकल्स आहेत जीवनामधल्या त्याबद्दलचेही गायडन्स एक चांगल्या पद्धतीनं देण्याचं त्यांच्या वागणुकीतून असो, त्यांच्या डिसिप्लिनमधून असो, माझे शेवटचे जे शिक्षक म्हणजे जे काही शेवटच्या कालखंडातले फेलोशिपचे शिक्षक होते, तो ते माणूस म्हणजे ते त्यांचं नाव आहे डॉक्टर वैभव बगारे म्हणून. ते माणूस एक चांगल्या सेलिब्रिटी हॉस्पिटलमध्ये काम करत असताना सुद्धा तो किती शिस्तप्रिय आहे की तो माणूस दहा वाजता सकाळी हॉस्पिटलमध्ये हजर राहायचा आणि संध्याकाळी दहा वाजेपर्यंत काम करत राहायचा. पगार हा मॅटर नाही करत की किती पगार आहे त्या माणसाला, भले तो माणूस किती कमवत असेल, पण त्याचं ते डेडिकेशन त्या कामाबद्दलचं की वयाच्या पंचेचाळीस पन्नास वर्षापर्यंत एक सिनियर असल्याची भावना येते. आम्ही सगळे लोक त्यांच्या हातात काम करायला होतो. ते असताना सुद्धा म्हणजे एक पोस्ट ग्रॅज्युएशन झालेली लोक त्यांच्या अंडर काम करत असताना सुद्धा जर त्या माणूस तिथे राहून बारा तास काम करत असेल तर एक वेगळ्या लेवलची डिसिप्लिन, म्हणजे त्याच्यामध्ये आतमध्ये येताना स्वतः व्यायाम करून येणं, आठवड्यातून बराच कालावधी आपण फॅमिलीसाठी देणं, म्हणजे बॅलन्स कसं आपण वर्क फॅमिली बॅलन्स कसं ठेवू शकतो या पद्धतीचं एक उदाहरण काम करत असतानाच आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळून जातात. पण त्याच्यामध्ये पूर्ण डेडिकेटेड डिसिप्लिन हाच एक फॅक्टर त्याच्यामध्ये मला तरी प्रामुख्याने दिसला की आपण आपल्या आयुष्यामध्ये डिसिप्लिनची सवय लावली तर सर्वच गोष्टींना, मला ह्याला वेळ नाही, मला त्याला वेळ नाही, प्रत्येकाच्या तक्रारी असतात आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बऱ्याच घडामोडी सातत्याने घडत राहत असतात. काही गोष्टी सांगता येत नसतात पण घडत असतात. तरी सुद्धा त्या डिसिप्लिनमध्ये राहून प्रत्येकाला न्याय द्यायची भूमिका आपण ठेवली तरच आपलं आयुष्य सक्सेसफुल आहे असं मला माझ्यासारख्याला वाटतं. म्हणजे लोक विचारतात की सक्सेसफुल आयुष्याची डेफिनेशन काय, तर अशा पद्धतीचं सक्सेसफुल लाईफ असतं असं एक शिक्षकाच्याच आचरणातून आपल्याला दिसतं. एक हा प्रभाव माझ्यामध्ये आहे. असंच प्रत्येक शिक्षकाला, आता हे मी शेवटचं उदाहरण सांगितलं, पण माझा पण योगायोग असा आहे की जी शिक्षक मला शेवटचा भेटला, जो माझा पोस्ट ग्रॅज्युएशनचा शिक्षक होता, हे एकेकाळचे एमबीबीएसचे रूम पार्टनर होते. म्हणजे माझाही कोइन्सिडन्स असा, आणि त्या दोघांचं म्हणजे माणूस एकामेकाला बघून कसा शिकतो ह्याचं म्हणजे मी परत रेट्रोस्पेक्टिव्हली ज्यावेळेस विचार करतो की माझ्या आयुष्यामध्ये हा परिणाम का आले, पहिल्यांदा लहानपणापासून बघताना बाबांकडे आपण बघितलं, परत जी दोन व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये खूप जवळचे झाले, एक पोस्ट ग्रॅज्युएशनचे टीचर आणि एक फेलोशिपचे टीचर. आणि कोइन्सिडन्स हे की ते दोघेही एमबीबीएसचे एकेकाळचे पार्टनर होते, म्हणजे रूम पार्टनर होते, आणि त्या दोघांची विचार करण्याची पद्धती सेम होती. आणि त्याच सगळ्या गोष्टी न कळत न कळत माझ्याकडे पण आल्यासारखं मला वाटायला लागल्या. तर हे सगळं एकामेकांच्या संगतीचा गुण, म्हणजे वाण नाही गुण आला म्हणतात त्या पद्धतीचं असतं की अशी संगत पकडल्यावर चांगल्या पद्धतीचं होतं. आणि हाच परिणाम शिक्षक किती इम्पॅक्ट करू शकतो ह्याचं उदाहरण म्हणजे शिक्षक त्याच्या आचरणातून किती घडामोडी, किती समोर किती लोक बसले सांगता येत नाही. म्हणजे विद्यार्थी असंख्य बसलेले असतात, एक शिक्षक असतो, त्याच्या एका वागण्यानं, त्याच्या एका डिसिप्लिननं किती मुलं घडू शकतात त्याचा अंदाज आणि त्याची ताकद ही शब्दात सांगण्यासारखी नाही आहे. त्यामुळं शिक्षक हा एक समाजातील एक खरंच खूप मोठा पिलर आहे. समाज घडवायचा किंवा न, कारण का न कळतं वय नसते, अडोलसन वयापर्यंत शिक्षक हा वर्ग असतो, परत प्रोफेशनल एज्युकेशनला थोडंसं अडल्ट होत राहतो, पण जे अडोलसन एजमध्ये एक चांगली दिशा द्यायचं काम हे पूर्णपणे घरात किती जरी असलं, घरात जेवढा कालखंड आहे तेवढाच तो शाळेमध्ये घालवत असतो विद्यार्थी. त्याच्यामुळे एक डिसिप्लिन ही इथंच लागू शकते आणि त्याच्या विचारांना चांगल्या पद्धतीची गती हा एक शिक्षकच देऊ शकतो असं माझ्यासारख्याला वाटतंय. माझी सैनिक शाळा पण तशीच होती, चोवीस तास शिक्षक समोर दिसायचे. पालक तर कधी माझ्या म्हणजे मी सुट्टीला आल्यानंतरच आणि जी काही माझं प्रायमरी एज्युकेशन असेल तिथपर्यंतच माझ्या पालकांचा काय असेल ते जडणघडणी झालं. तिथून माझं माध्यमिक हाय हायस्कूल, सेकंडरी आणि हायस्कूल जे सुरू झालं तिथून मी शिक्षकांनाच बघत मोठा झालो असं मला वाटतंय. त्याच्यामुळं तुम्ही जे करताय ते तुम्हाला कळत नाही, म्हणजे यदा कदाचित तुम्हाला कळतही असेल वय झाल्यानंतर कळेल, पण तुम्ही जे काही करताय प्रत्येक पावलागणिक तुमचं प्रत्येक वागणूक मुलं बघत असतात आणि तसंच आचरण करत राहतात. या गंभीर स्वरूपाचं तुमचं प्रोफेशन आहे हे ह्याची गंभीरता तुम्हाला असली पाहिजे. त्यामुळं जे तुम्ही चांगल्या पद्धतीने करताय, म्हणजे पहिलाही शिक्षक होऊन गेले, पुढेही येत राहणार आहे शिक्षक, पण आपल्याकडे जेवढा कालखंड शिक्षक म्हणून आहे तो चांगल्या पद्धतीने घालवला तर तुमच्याकडून चांगली पिढी निश्चित एक समाज घडवण्यासाठीचं निश्चित काम तुमच्याकडून होत आहे. होणाऱ्या येणाऱ्याही सामाजिक कार्याला तुम्हाला शुभेच्छा जे काही करताय शिक्षक म्हणून. त्याचबरोबर आबासाहेबांना ही संस्था ज्या पद्धतीने उभा केली, ज्या पद्धतीतून म्हणजे तीन खोल्याची आपली संस्था होती, ते आज आपण एवढ्या खोल्या एवढं वटवृक्ष झालेलं आहे, ते सगळं शिक्षकांचाच त्याच्यामध्ये सहभाग आणि सुरुवातीच्या कालखंडातले विद्यार्थी जी की आज शिक्षकही आहेत तिथे, म्हणजे ज्यांनी पूर्ण बा म्हणजे पाया बांधणीपासून ही संस्था बघितलेली आहे, त्याच्यामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी आणि तीच पुढच्यातली पुढं पुढच्या पिढीला झालेली शिक्षक, अशा ह्या ह्याच्यातून आज आपण एक संस्था म्हणून चांगल्या पद्धतीने काम करत आहोत, भविष्यातही करत राहू. मुलांनी सरांनी चांगल्या पद्धतीने सांगितलेलंच आहे की काही वेळेस संस्थेलाही कठोर निर्णय घ्यावे लागतात, त्याच्यामुळं त्या चौकटीत राहून आम्हाला काही निर्णय घ्यावे लागतात, त्याला आम्ही बांधील असतो तरच पुढच्या पिढीला, कारण का आपल्या संस्थेचा केंद्रबिंदू हा जसा शिक्षक आहे तसा सगळ्यात प्राथमिक स्वरूपाचा हा विद्यार्थी आहे, ज्याच्या ज्याला घडवण्यासाठी ज्या विश्वासानं पालकांनी आपल्याला इथं त्यांना पा सुपूर्द केलेलं असतंय आणि ज्याच्या आयुष्यामध्ये इम्पॅक्ट पडत राहतो, कारण की चाइल्डहुड.
चा इम्पॅक्ट हा आयुष्यभरासाठी त्याची एक प्रिन्सिपल आयुष्यात जगण्यासाठी तयार होत असतात. त्या त्या विश्वासानं इथं पाठवल्यामुळं प्रायमरी आपला टार्गेट हा विद्यार्थीच असला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काही निर्णय घेतले जातात. पण तो कुठलाही वैयक्तिक आकस कुठल्या व्यक्तीबद्दलचा धरून नसा नसतो, हे मी तुम्हाला या माध्यमातून सांगतोय. तुम्हा सर्वांना शिक्षक दिनाच्या उशिरा झाला आम्हाला, कारण का पाच तारखेला सुट्टी होती. माझा तर हट्टाच असा असतो की ज्याच्यासाठी जो दिवस दिलेला आहे त्याच दिवशी व्हावा असा माझा पण हट्टाच असो, भले ती सुट्टी असो किंवा काय असो, पण सुट्टी असते, तुम्हालाही ते हॉलिडेज मिळालेले असतात, पब्लिक हॉलिडेज असतील ते असतील, तुम्हालाही त्याच्यामध्ये थोडा आराम मिळाला पाहिजे. आणि तसा शिंदे सरांनी थोडी अलीकडची वेळ काढली होती आठ तारखेची, पण माझ्या आग्रहास्तव थोडे अकरा तारीख केली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कुणाला वाटत असेल की बाबा खूप उशिरा झाला, आपला आग्रह असतो की त्या त्या दिवशीच आपला हा कार्यक्रम व्हायला पाहिजे, पण काही अडचणी आल्यामुळं कधी पुढं झालं, पण कधीही तुमचं योगदान संस्था विसरणार नाही हा ह्या पद्धतीचा मी शब्द तुम्हा सर्वांना देतो. तुम्ही ज्या ताकदीनं काम करताय ती कधीही विसरणार नाही. या पद्धतीच्या शुभेच्छा तुम्हाला पुन्हा एकदा शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ताकदीनं आपण एक परिवार म्हणून निश्चित आपण भविष्यात काम करू हाही शब्द तुम्हा सर्वांना देतो. कारण का आपण तुम्ही जेवढं घरी वेळ घालवताय तेवढाच तुम्ही ह्या परिसरामध्ये वेळ घालवताय, त्यामुळे आपण एक परिवारच आहोत. एक दुसरं ते एक घर आणि एक दुसरं घर आहे, ते दुसरं तुमचं होमच आहे. या पद्धतीचं वातावरण निश्चित तुमच्यासाठी फेवरेबल वातावरण करण्यासाठी संस्था कायम प्रयत्न करत राहील भविष्यामध्ये. आणि सगळ्याच संस्था संचालकाच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो, त्यांना काही ना काहीतरी काम आल्यामुळं मीच त्यांचा प्रतिनिधी म्हणून तुमच्या समोर सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्यांना काही अडचणी आल्या, कुणाच्या थोडं घरगुती अडचणींमुळं उपस्थित राहू शकले नाही, त्यामुळे तुम्ही सगळ्या संस्था संचालकांच्या वतीनं मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि त्यांच्या वतीने तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आभाराचंही खटकळे सरांना दिलं होतं, त्यामुळं मीच आभार मानून हा तुमच्या सर्वांच्या की जसे सगळेजण इथं आलात, आमचा म्हणजे मान स्वीकारला, त्याबद्दल तुमच्या सगळ्या शिक्षक गणांचं, शिक्षिका गणांचं खूप सारा आभार मानतो. शिक्षकेतर कर्मचारी इथं आहेत त्यांचेही आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.